बैठकीमध्ये पहिलं तर निवडून आलेल्या सर्व आमदारांचं इथे स्वागत केलं गेलं. मुंबईमध्ये सर्वात जास्त मतदान हे भारतीय जनता पार्टीला झालं, त्याबद्दल मुंबईचे सन्माननीय अध्यक्ष आशिष शेलारांचं आम्ही स्वागत सगळ्यांनी केलं. आणि अतिशय आनंदाच्या वातावरणात ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या परिवारातील लोकांनी, सर्वांनी यामध्ये मेहनत केली, मग त्यामध्ये पत्रकार असतील, मित्र असतील, बाकी सर्व मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांचं मनापासून माननीय अध्यक्षांनी अभिनंदन आणि आभार मानले.
पाच तारखेच्या तयारी संदर्भात काही सूचना तुम्हाला देत आहे का?
तयारीच्या बाबतीत माननीय अध्यक्षांनी सूचना अशा केल्या आहेत की जेव्हा कधी तारीख निश्चित होईल त्यावेळेला त्या तारखेला मुंबईतून जास्तीत जास्त पदाधिकारी, कार्यकर्ते ज्यांनी या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करण्यासाठी श्रम घेतले त्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, जनतेला, मित्रांना, मोदीजींना मानणाऱ्या लोकांना आपण या कार्यक्रमाला बोलवलं पाहिजे. हा निर्णय.
मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद किंवा आपला.
प्रसादजी, अ, कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या भावना होत्या, कारण मुख्यमंत्री कोण होणार याच्याविषयी प्रश्न देवेंद्रजी व्हावे की
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथा परंपरेनुसार राष्ट्रीय केंद्रीय कार्यकर्ते याचा निर्णय घेते. माननीय एकनाथ शिंदे, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी तिघे मिळून जो निर्णय दिल्लीला देतील आणि दिल्लीकडनं जे नाव निश्चित होईल तोच मुख्यमंत्री या प्रदेशाचा बनेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.